आकाशवाणी मुंबई, सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. आमच्या सर्व श्रोत्यांना नव्या वर्षानिमित्त खूप शुभेच्छा. ठळक बातम्या. कृष्णविवरं आणि न्यूट्रॉन ताऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी एक्स्पोसॅट उपग्रहाचं इस्रोकडून यशस्वी प्रक्षेपण. मोटार वाहन कायद्यातल्या दुरुस्ती विरोधात राज्यात विविध ठिकाणी ट्रक टँकर चालकांचं आंदोलन. भीमा कोरेगावमध्ये शंभर एकर जागेवर आंतरराष्ट्रीय स्मारक उभारण्याची केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांची मागणी. आणि भारतासाठी दोन हजार तेवीस हे गेल्या एकशे तेवीस वर्षातलं दुसरं सर्वात उष्ण वर्ष ठरल्याची हवामान विभागाची माहिती. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं आंध्र प्रदेशमध्ये श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून आज सकाळी P S L V C fifty eight या ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपकाच्या सहाय्यानं एक्स्पोसॅट उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण केलं. या उपग्रहाबरोबर इतर दहा वैज्ञानिक उपग्रहांचं देखील यावेळी प्रक्षेपण करण्यात आलं. एक्स्पोसॅट उपग्रहाच्या प्रक्षेपणामुळे आकाशगंगेतली कृष्णविवरं आणि न्यूट्रॉन ताऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी विशेष खगोलशास्त्रीय वेधशाळा अवकाशात पाठवणारा अमेरिकेनंतरचा भारत हा जगातला दुसरा देश ठरला आहे. एक्स्पोसॅटच्या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर पोस्ट करून आनंद व्यक्त केला आहे. दोन हजार चोवीसची ही चांगली सुरुवात आहे. अंतराळ क्षेत्रात भारताची ताकद आणखी वाढवणारी ही बातमी असल्याचं सांगत त्यांनी इस्रोच्या शास्त्रज्ञांची प्रशंसा केली आहे. भारताचं महत्वाकांक्षी सौर अभियान असलेलं आदित्य एल वन येत्या सहा जानेवारीला पृथ्वीपासून दीड दशलक्ष किलोमीटर अंतरावरच्या एल वन या आपल्या निर्धारित स्थळी पोचेल, असं इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांनी श्रीहरिकोटा इथं प्रसारमाध्यमांना सांगितलं. रिझर्व्ह बँकेकडे दोन हजाराच्या सत्त्याण्णव पूर्णांक अडतीस दशांश टक्के नोटा पुन्हा जमा झाल्या आहेत. बँकेनं एकोणीस मे रोजी दोन हजाराच्या नोटा वापरातून मागे घेण्याचा निर्णय घेतला होता, तेव्हा साडेतीन लाख कोटी रुपयांहून अधिक मूल्याच्या दोन हजाराच्या नोटा चलनात होत्या. डिसेंबर अखेर हे प्रमाण नऊ हजार तीनशे तीस कोटींवर आल्याची माहिती रिझर्व्ह बँकेनं एका पत्रकाद्वारे दिली आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या नऊ महिन्यात देशाच्या जीएसटी संकलनात बारा टक्क्याची वाढ झाली. डिसेंबर अखेर सुमारे पंधरा लाख कोटी रुपयांचा महसूल जीएसटी अंतर्गत जमा झाला. डिसेंबर दोन हजार बावीस अखेर हा महसूल तेरा लाख चाळीस हजार कोटी रुपये होता. या कालावधीत दरमहा सरासरी एक लाख सहासष्ट हजार कोटी रुपये जीएसटी तिजोरीत जमा झाला. गेल्या महिन्यात एक लाख चौसष्ट हजार आठशे ब्याऐंशी कोटी रुपये जीएसटी महसुलाच्या रूपानं केंद्र सरकारच्या तिजोरीत जमा झाले. त्यात महाराष्ट्राचा वाटा सर्वाधिक म्हणजे सव्वीस हजार आठशे चौदा कोटी रुपये होता.
मोटार वाहन कायद्यात केलेल्या दुरुस्तीला विरोध करण्यासाठी आज अनेक ठिकाणी ट्रक टँकर चालकांनी आंदोलन केलं. नव्या कायद्यात अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पळून गेला तर दहा वर्ष कारावास आणि दंडाची तरतूद असून हा कायदा जाचक आणि अन्यायकारक असल्याचं वाहन चालकांचं म्हणणं आहे. हा कायदा त्वरित मागे घ्यावा अशी त्यांची मागणी आहे. नाशिक जिल्ह्यात मनमाड इथं ट्रक टँकर चालकांनी पुकारलेल्या संपामुळे वाहतूक कोंडी झाल्याचं दिसून आलं. मनमाडच्या पानेवाडी नागापूर परिसरात असलेल्या इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीच्या इंधन आणि गॅस सिलेंडरची वाहतूक करणारे सुमारे दोन हजारपेक्षा जास्त टँकर आणि ट्रक चालकांनी आजपासून काम बंद आंदोलन सुरू केलं. या संपामुळे ऑइल कंपन्यांच्या प्रकल्पातून राज्यातल्या वेगवेगळ्या भागातल्या पेट्रोल पंपांवर केला जाणारा पेट्रोल, डिझेल आणि गॅस सिलेंडरचा पुरवठा ठप्प झाला. नवी मुंबईत जेएनपीटी मार्गावर ट्रक चालकांनी आज आंदोलन केलं. या मार्गावर अंबुजा जेट्टी इथं वाहतूक कोंडी झाल्यामुळे पोलिसांनी हस्तक्षेप केला. त्यावेळी संतप्त आंदोलकांनी पोलिसांवर हल्ला केला. या हल्ल्यात काही पोलीस जखमी झाले आहेत. या प्रकरणी चाळीस ट्रक चालकांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येत असल्याचं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं. नागपुरात ट्रक चालकांच्या आंदोलनामुळे महामार्गावर वाहतूक कोंडी झाल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. आंदोलनामुळे नागपूरकडे येणारी तसंच नागपूरहून अमरावतीकडे जाणारी वाहनं अडकून पडली. यात एसटी बसेसचा देखील समावेश आहे. त्यामुळे बस प्रवाशांचे हाल झाले. भंडारा जिल्ह्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर पारडी इथं आंदोलनामुळे अशी स्थिती दिसली. रास्ता रोकोमुळे पेट्रोल पंपाकडे दुचाकीस्वारांना किंवा इतर वाहनांना जाता येत नसल्यानं त्यांचीही अडचण झाली. भंडारा नागपूर मार्गावर ट्रक चालकांच्या आंदोलनामुळे वाहतूक विस्कळीत झाली. त्यामुळे भंडारा इथून नागपूरला जाणारी बस सेवा बंद करण्यात आली. त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झाला. तसंच एसटीलाही आर्थिक फटका बसला आहे. हा मोटार वाहन कायदा रद्द करावा अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मुंबईत बातमीदारांशी बोलताना केली. हा जुलमी कायदा मंजूर करण्यासाठीच विरोधी पक्षांच्या एकशे सेहेचाळीस खासदारांना निलंबित करण्यात आलं असा आरोप त्यांनी केला. महावितरण कंपनीच्या विद्युत सहाय्यक पदासाठी शैक्षणिक अर्हतेच्या यादीत वीजतंत्री आणि तारतंत्री अभ्यासक्रमांचा समावेश केल्याचं कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आज मुंबईत सांगितलं. या अभ्यासक्रमाचा समावेश नोकरभरतीमध्ये केल्यामुळे राज्यातल्या विविध कौशल्यपूर्ण व्यवसाय अभ्यासक्रमांच्या प्रवेशाला चालना मिळणार असून राज्यातल्या सर्व शासकीय, निमशासकीय आणि खाजगी विभागांनी देखील आपल्या पदभरतीमध्ये मंडळाच्या विविध अभ्यासक्रमांचा समावेश करावा असं आवाहन लोढा यांनी केलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत.
भीमा कोरेगाव इथल्या ऐतिहासिक विजयस्तंभाजवळची शंभर एकर जमीन राज्य शासनानं संपादित करून तिथं आंतरराष्ट्रीय स्मारक उभारावं अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. ते आज भीमा कोरेगाव इथं विजयस्तंभाला अभिवादन केल्यानंतर बोलत होते. यासाठी राज्य सरकारनं पाचशे कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करावी अशी मागणीही त्यांनी केली. याबाबत आपण लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याचं आठवले यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री अजित पवार, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनीही आज भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला अभिवादन केलं. हवामानाच्या दृष्टीनं दोन हजार तेवीस हे वर्ष गेल्या एकशे तेवीस वर्षातलं भारतासाठीचं दुसरं सर्वात उष्ण वर्ष ठरलं आहे, असं भारतीय हवामान विभागानं आज जाहीर केलं. गेल्या वर्षी सरासरीपेक्षा पासष्ट दशांश सेल्सिअस अधिक तापमानाची नोंद भारतात झाली. दोन हजार सोळामध्ये सरासरीपेक्षा एकाहत्तर दशांश सेल्सिअस अधिक तापमानाची नोंद झाली होती. एकोणीसशे एक या वर्षापासून ठेवलेल्या नोंदीनुसार ही वाढ समोर आली आहे. गेल्या वर्षीचे ऑगस्ट, सप्टेंबर आणि नोव्हेंबर हे महिने सरासरीपेक्षा अधिक तापमान नोंदवण्यात गेल्या एकशे तेवीस वर्षातले सर्वात उष्ण महिने ठरले. या कालावधीत सरासरीपेक्षा सुमारे एक अंश सेल्सिअस अधिक तापमानाची नोंद झाली. विकसित भारत संकल्प यात्रा राज्यात विविध भागात फिरत असून आज नववर्षदिनी रत्नागिरी जिल्ह्यात खेडशी गावात विकसित भारत संकल्प यात्रेचं स्वागत झालं. यावेळी रोजगार हमी योजनेच्या लाभार्थी अश्विनी इंदुलकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
माझ्या बचत गटाचे नाव आहे ओम साई बचत गट. आमचा गट उमेद यांना जोडलेला आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा लाभ मी घेतलेला आहे. कॅटरिंगसाठी, भांडी घेण्यासाठी, रॉ मटेरियल घेण्यासाठी मला त्या योजनेचा उपयोग झालेला आहे.
सांगली जिल्ह्यात शहरी भागात उद्यापासून विकसित भारत संकल्प यात्रा सुरू होईल. यात्रेचं उद्घाटन कवठे महांकाळ नगरपंचायतीत होईल. जिल्ह्यातल्या बारा नगरपरिषद आणि चार नगरपंचायत क्षेत्रात ही यात्रा फिरेल. भिडेवाडा या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक करण्यासाठी महापालिका प्रशासनाकडे सात नामवंत वास्तुविशारदांकडून आराखडे आले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापुढं त्यांचं सादरीकरण झालं. सादर केलेल्या सातपैकी एका आराखड्याची निवड राज्य सरकार करणार आहे. नवीन वर्षात भिडेवाडा स्मारकाचं काम मार्गी लागण्याची शक्यता आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी बुधवार पेठेत भिडेवाड्यात देशातली मुलींची पहिली शाळा सुरू केली होती.
हवामान. मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी किमान तापमान गोंदिया इथं बारा पूर्णांक चार दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील आणि चार ते सात जानेवारी या काळात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कृष्णविवरं आणि न्यूट्रॉन ताऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी एक्स्पोसॅट उपग्रहाचं इस्रोकडून यशस्वी प्रक्षेपण. मोटार वाहन कायद्यातल्या दुरुस्तीविरोधात राज्यात विविध ठिकाणी ट्रक टँकर चालकांचं आंदोलन. भीमा कोरेगावमध्ये शंभर एकर जागेवर आंतरराष्ट्रीय स्मारक उभारण्याची केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांची मागणी. आणि भारतासाठी दोन हजार तेवीस हे गेल्या एकशे तेवीस वर्षातलं दुसरं सर्वात उष्ण वर्ष ठरल्याची हवामान विभागाची माहिती. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.